रोज वाजन भात भलतंच झालं आज. अलगाद आली मनात, पहिलीच तरणी लाज.
हे आता झनानल काळजामंदी अन हातामंदी हात आलजी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
हो बदलून गेलं या सारं, फिरतीच सुकलं या वार वार वार. लाड बाबा वयानं पिल्लारे पाखरू.
हे आलं मनातल या वटामंदी अन हातामंदी हात आलजी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. हे गाणं हॉलिवूडमध्ये रेकॉर्ड केलं. हॉलिवूडमध्ये 66 कलाकारांनी गाणं वाजवलं. इथे फक्त 4 कलाकार, तेही भारतीय आणि तेही मराठी. 4 जणांमध्ये हे गाणं लाईव्ह वाजवत आहेत. यासाठी यांच्यासाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजेत, पण अशा नको, सगळ्यांनी हात वर करून एका तालात.
हो कवळ्या पानात या, सावळ्या उन्हात या, कवळ्या मनात या भरलं.
भरलं.
तुझं मनामध्ये, उकळत्या वाऱ्यामध्ये, सुरसनी सजलं.
हे हे सजला वाहरा नभगान सजलं, रंगला अन हळदीनं राहणी रंगलं, सरला हे जगण्याचं झुरणं सरलं, भिनलं नजरेनं इश्काहरी भिनलं, अग कडाडलं पावसामंदी अन आभाळाला यहत आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. उपस्थित सगळ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे ज्यांच्याकडे मोबाईल असतील त्यांनी मोबाईलचे टॉर्च ऑन करायचे आहे. सगळ्यांनी, ज्यांच्याकडे मोबाईल आहेत त्या सगळ्यांनी, कोणी पाठी न राहता, मोबाईल आहे त्यांनी सगळ्यांनी टॉर्च ऑन करायचे गाण्यासोबत. ज्यांच्याकडे मोबाईल आहेत आणि गाण्यासोबत सगळ्यांनी हात वर करून, आणि तुमचे टॉर्च गाण्याच्या शेवटपर्यंत चालू राहिले पाहिजे गाण्यासोबत सगळ्यांनी. आज बघाल, आकाशात जेवढं चांदणं नसेल तेवढं आज या धर्तीवर दिसतंय. तर गाण्यासोबत, गाणं संपेपर्यंत तुमचे टॉर्च असेच गाण्यासोबत चालू राहिले पाहिजे सगळ्यांनी.
हो हो, पिरीत घडलया, सपन हे पडलया, गळ्यामध्ये सजलया डोरलं.
बोरलं
सात जन्माचं नातं रुजलया काळजात, तुला रे देवागत पुजलं.
हे हे रुजलं, हिज पिरतीचा सजनी रुजलं, भिजलं मन पीर महाना पुरता भिजलं, सरलं अन महारून जगणं सरलं, हरलं हा पीर महाला समजा हरलं, अग धडाडलं हा नभा मंदी अन ढोला संग गात आलं जी. फक्त ती पुढची मंडळीच गात आहेत, बाकीच्यांचं काय? सगळे गाणार का? आवाजच येत नाही. गाणार का? इकडून आला, इकडून येत नाहीये. गाणार का? तर एक शायरी बोलू का मराठीत गायच्या आधी? तर शायरी अशी आहे, फूल आहे मी गुलाबाचं, चमेलीचं समजू नकोस.
वा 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 वा.
हे कोण करणार शायरी ऐकताना? हा, एकदा वा वा बोला सगळ्यांनी. एक थांबा, एक साथ. एक, दोन, तीन. जेव्हा जेव्हा शायरी बोलेन तेव्हा तेव्हा वावा करायला विसरू नका, ही विनंती. तर शायरी अशी आहे, फूल आहे मी गुलाबाचं, चमेलीचं समजू नकोस. फूल आहे मी गुलाबाचं, चमेलीचं समजू नकोस. प्रियकर आहे मी तुझा, तुझ्या मैत्रिणीचा समजू नकोस, तुझ्या मैत्रिणीचा समजू नकोस. सगळे गाणार का? आवाज कमी येतोय. गाणार का? अग धडाडल या नभा मंदी अन ढोला संग गात आल जी. सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.